माननीय डॉक्टर दिलीप यार्दी सर, संस्थेचे सदस्य माननीय बाबूराव सोनवणे सर, माध्यमिक विभागाचे मुख्याध्यापक जयंत चौधरी सर, प्राथमिक विभागाचे मुख्याध्यापक सुरेश परदेशी सर, बालमंदिर प्रमुख सुनीताताई कुलकर्णी, सर्व शिक्षक व माझ्या छोट्या मित्रांनो, आज पूज्य साने गुरुजी जयंती. करील मनोरंजन जो मुलांचे, जडेल नाते प्रभूशी तयाचे, या उक्तीप्रमाणे गुरुजींचे नाते मुलांशी जडले होते. मुलांच्या मनाचे भरण पोषण करणे ही मोठी शैक्षणिक प्रक्रिया समजली जाते. तसं बघायला गेलं तर पवित्र गोष्टीला प्रास्ताविकाची काय गरज? सुंदर सुसंस्कारित सुगंधी गोष्टीचा परिचय कशाला करून द्यावाच हवा? साने गुरुजी म्हणजे महाराष्ट्राच्या आनंदाचे निधान, पुरोगामी विचारांचे आध्यात्मिक अधिष्ठान. त्यांचे अंतःकरण म्हणजे प्राजक्ताचे पुष्प, त्यांचे वाङ्मय म्हणजे जाईजुईच्या फुलांचा आणि कळ्यांचा जणू सडा. ज्ञानेशाची ओवी, तुकोबाचा अभंग, मोरोपंतांची आर्या आणि वामनाचा श्लोक. भारतीय संस्कृतीमध्ये माता आपल्या बालकांना कसे वाढवते आणि शिक्षण देते याचा एक आदर्श म्हणजे श्यामची आई. प्रेम जीवनाचे सार आहे. प्रेम घेण्यापेक्षाही प्रेम देण्यात परमानंद असतो. म्हणूनच काय अनेक वर्षांपासून म्हणजे जवळजवळ 41 वर्षांपासून आपल्या शाळेत कथामालेचे आयोजन केले जाते. दर शनिवारी संस्कारक्षम कथा सांगितल्या जातात. कथा हे खरोखरच मनोरंजनाचे साधन आहे. लहानांनाच नव्हे तर मोठ्यांना देखील कथा आवडतात. स्पर्धात्मक युगामध्ये मुलांना अभिव्यक्त होण्यासाठी कथाकथन, वक्तृत्व, संवाद, नाटुकले, निबंध लेखन हे उत्तम माध्यम आहे. त्यामधील कथाकथन, त्यामध्ये वाचक अभिनय असतो, नाट्य अभिनय असतो आणि म्हणूनच संस्थेचे सदस्य माननीय न्यायाधीश सरांनी दिनांक 9/12/2016 रोजी 20,000ची ठेव ठेवली व त्याच्या व्याजातून दरवर्षी या स्पर्धेची बक्षिसे दिली जातात. कथाकथन ही स्पर्धा वर्गस्तरावर, नंतर 3 तुकड्या मिळून व शेवटी गटामध्ये घेतल्या जाते. 8वी ते 10वी या वर्गासाठी निबंध स्पर्धेचे आयोजन केले जाते. यावर्षी कथाकथन स्पर्धेत जवळजवळ 300 विद्यार्थ्यांनी सहभाग नोंदविला होता. अंतिम परीक्षणासाठी बाह्य परीक्षक बोलवण्यात आले होते. तसेच 8वी ते 10वी साठी निबंध स्पर्धा घेण्यात आली. एकूण 62 विद्यार्थ्यांनी भाग घेतला होता. निबंधाचा विषय माझी शाळा, माझे आवडते शिक्षक, माझे आवडते पुस्तक, साने गुरुजी आदर्श व्यक्तिमत्व, माझी आई माझा गुरु. ह्या स्पर्धा 5 गटामध्ये घेण्यात आल्या. गट पहिला बाल मंदिर, गट दुसरा पहिली ते दुसरी, गट तिसरा तिसरी ते पाचवी, गट चौथा सहावी ते सातवी व गट पाचवा आठवी ते दहावी. 11 जून साने गुरुजींची पुण्यतिथीपासून या कथामालेला सुरुवात होती. दर शनिवारी परिपाठामध्ये वर्गनिहाय कथामाला सादर केल्या जातात.
साने गुरुजी साहित्यावर आधारित ही स्पर्धा असल्याने विजेता विद्यार्थ्यांना साने गुरुजी साहित्य संस्कार पुरस्कार या पुरस्काराने सन्मानित केले जाते. अशा गटकथनामुळे, निबंध स्पर्धेमुळे आमच्या चिमुकल्यांच्या मनोविकास अंकुर फुटल्याशिवाय राहणार नाही. मी संयोजकांचेच म्हणजे न्यायाधीश सरांचे धन्यवाद मानते की असाच प्रेमाचा हात आमच्या पाठीवर असू द्या. पुन्हा विजेत्यांचं अभिनंदन करते व मी ईश्वरी सूर्यवंशी प्रास्ताविक थांबवते.